आवाज जनतेचा, आवाज सर्वसामान्यांना पडलेल्या प्रश्नांचा, आवाज सर्वसामान्य. जाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जेवळी व जेवळीच्या परिसरातील लोहारा तालुक्यातील एक विश्वासाचं, एक हक्काचं व्यासपीठ म्हणजे Dhanraj Birajdar Official हे यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दैनंदिन घडणाऱ्या घटना, जेवळी व जेवळीच्या परिसरातील घडणाऱ्या घटना हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पाठीमागं मंडप आहे, बँकेच्या समोर आंदोलन चालू आहे. काही माता माऊल्या बसलेल्या आहेत, बांधव बसलेले आहेत. त्यांची नेमकी भूमिका काय आहे, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, हे आंदोलन कशासाठी चालू आहे, नेमकं काय चालू आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही व्यवस्थित सांगण्यात येईल. आजी, पगारी उलल त्या नाही? किती दिवसापासून नाही त्या? दिवाळीपासून नाही त्या. मोठ्यानं बोला.
दिवाळीपासून नाही रे बाबा.
दिवाळीपासून. तुमच्या
माझे बी त्यावर आहे बेटा.
दिवाळीपासून नाही. तुमच्या पगारी हा उरल्या का नाही तुमच्या?
आमचे तर दिपाळीपासून नाही.
कुठं लोहारला गेलतो का?
रे बेटा, किती रोज जावं?
बर. तुमचं तुम्ही तुमचं झालं का नाही पगार?
नाही, एक रुपया नाही.
हा.
दिपाळीपासून दिपाळीला.
लोहाराला त्यांनी गेलतो का?
दोन तीन बारा गेलतो. दिपाळीला फक्त 1500 रुपये उचललेलं खरं आहे.
हा.
तेव्हापासून नाही. असं उपाशी तपाशी काढला.
तुम्हाला दिवाळीपासून बी नाही. या ठिकाणी बघू शकता काय व्यथा आहेत त्यांच्या. आपण जे दाखवतोय, जे खरं आहे ते दाखवतोय, खोटं बोलायचं नाही. जे खरं आहे ते खरं दाखवतोय मित्रांनो. दिवाळीच्या अलीकड, दिवाळीच्या नंतर नाही. ओके. बघा, येणाऱ्या प्रत्येक माणसं इथं त्यांची काय ना काय घरांनी घेऊनच येत आहेत.
ते लोहाराला हेलपाटा तर किती घातलो आम्ही, तीन तीन चार चार वेळा हेलपाटा घालून. दिपाळीला 1500 रुपये दिलेला तेव्हापासून.
गाडेकर साहेब, असंख्य लोकांच्या तक्रारी आहेत, तुम्ही सुद्धा उपोषणाला बसलाय. आता यावरती काय कसं करायचं आता हे तालुक्याच्या? हा, तुमची मागणी काय आता, कशा पद्धतीनं पुढचं काम असणार आहे आता?
मी संपूर्ण लोहारा तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या निराधार लोकांच्या लाभार्थ्यांच्या गेल्या 7-8 महिन्यापासून त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत नव्हती. हे लाभार्थी अनेक वेळा लोहारा तालुक्यातील आधार कार्ड असेल, त्यांचं मोबाईल क्रमांक आधार लिंकशी करण्यासाठी म्हणून त्यांना, त्यानंतर eKYC झालेली नाही, असे वारंवार पर्याय तहसील प्रशासनाने सांगितल्यानंतर हे लोक परत परत ते पुन्हा एकदा eKYC करण्याच्या माध्यमातून त्या सेतू सुविधा सेंटरवरती जाणार. अनेक म्हणजे खाजगी काही लोक करून देतात, तिथेही जाऊन या लोकांनी. परंतु आज मी इथं काही लोकांचे बँक पासबुक पाहिलं असता व बँक शाखा अधिकाऱ्याशी चौकशी केली असता या लोकांच्या 2020, 2022, 2023 पूर्वीच म्हणजे सर्वांची eKYC झालेली आहे. कुठलीही प्रक्रिया म्हणजे यांची अपूर्ण दिसत नाही. केवळ या लोकांना अडचणीत आणण्याचा हेतू दिसतो हा प्रशासनाचा, शासनाचा. कारण की एक व्यक्ती हे आता वयोवृद्ध तुम्ही पाहत असाल, हे कमीत कमी संपूर्ण तालुक्यातील, लोहारा तालुक्यातील 30 ते 40, कोण 50 वेळेस, मग एका वेळेस जायचं म्हटलं तर 100 रुपये खर्च येतो लोहारांना, या लोकांना. आणि गेल्या 8-10 महिन्यापासून हे लोक वारंवार तहसील प्रशासन यांच्याकडे जात होते. त्यांची दखल न घेतल्यामुळे अनेक नागरिक, अनेक तालुक्यातील, अनेक गावच्या लोकांनी आम्हाला, आमच्या पक्षाच्या संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना ही माहिती दिल्यानंतर लोहारा तालुका काँग्रेस कमिटी पक्षाच्या वतीनं व OBC संघटनेच्या वतीनं मी हे आमरण उपोषणाचं म्हणजे पर्याय निवडलेला आहे. कारण की याशिवाय हे सरकार जागे होणार नाही, प्रशासनावर जागे होणार नाही, याची दखल घेणार नाहीत हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी उपोषणाचा पर्याय निवडलेला आहे. अनेक लोकांच्या आता खात्यावरती पैसे पडलेत अशीही माहिती येत आहे जेवळीतून, तालुक्यातूनही. परंतु ज्या ज्या लोकांच्या खात्यावरती अजूनही त्यांचे अनुदान म्हणजे हे पगार पडलेलं नाही, जोपर्यंत या लोकांच्या खात्यावरती पैसे पडणार नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण असंच चालू राहील. या लोकांसाठी हे आमरण उपोषण करावंच लागेल मला शेवट.
तोरकड साहेब, नेमकं आता लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही का प्रशासन मुद्दाम दुजाभाव करते? काय व्यथा आहे या तालुक्यातील नागरिकांची?
हे जे पगारीचा मुद्दा आहे संजय निराधार गांधीचा आणि याचा, अनेक वेळा आम्ही तहसीलदारांना भेटलो आहे. नवे नवे तर आमदार साहेबाच्या कानावरती सुद्धा घातलेलं होतं आणि आमदार साहेबांनी स्वतः तहसीलदारांना बोलवून सांगितलेलं होतं. परंतु अनेक अडचणी सांगत आजपर्यंत बऱ्याच लोकांच्या पगारी पडलेल्या नाही. आपण जर पाहिलो तरी लोक 70 वर्ष, 80 वर्षाच्या म्हाताऱ्या आहेत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही. आणि आपल्याला माहीत आहे की लोहारा आणि लोहारापासनं जे तहसील आहे ते जवळपास 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. तिथं कसल्याच प्रकारची व्यवस्था नाही आहे, कुठलं रिक्षा नाही आहे किंवा काहीच नाही. हे लोक जाऊन स्टँडवरती उतरतात आणि तिथनं वरती कसं जायचं हा फार मोठा प्रश्न आहे. परंतु हे सगळं होत असताना आणि अनेक वेळेला पक्षाच्या वतीनं आम्ही जाऊन भेटलेला असताना देखील अनेक अडचणी सांगितले जातात, दरवेळेला कागदं घेतले जातात आणि पुढच्या वेळेला तुम्हाला पगार पडेल आणि पडेल असं सांगतात. परंतु इथं जर बघितलं तर पगार पडलेली नसते. आज या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष OBC सेलचे आदरणीय दत्ताजी गाडेकर शेवटचा मार्ग म्हणून हे उपोषणाचा मार्ग त्यांनी निवडलेला आहे आणि तालुक्याच्या वतीनं ते या ठिकाणी जेवळी हे ठिकाण मध्यवर्ती ठिकाण म्हणून त्यांनी निवडलेलं आहे.
आणि तालुक्याचा प्रश्न जोपर्यंत मिटणार नाही तोपर्यंत ते उपोषण सोडणार नाहीत असं त्यांचं मत आहे. आणि ते वास्तव आहे की हे सर्वसामान्य जनता जी आहे ही कोणाच्या आशेवरती जगावं हा फार मोठा प्रश्न आहे. सातत्यानं ते सगळ्या लोकांना विचारतात, परंतु त्यांना कोणी सहकार्य करणार का नाही हा फार मोठा प्रश्न आहे. कारण आम्ही अधिकाऱ्यांना बोलल्यानंतर ते करू हेच उत्तर देतात, परंतु प्रत्यक्षात मात्र होत नाही. म्हणून आमचं प्रशासनाला इतकीच मागणी आहे की जे काय आजपर्यंत तुमचे 50% काम झालं असेल, 70% झालं असेल, परंतु उर्वरित जे काही लोक आहेत त्यांनासुद्धा अतिशय नम्रपणानं त्यांना सहकार्य करावं. ज्यांचे कोणी KYC झालेलं नसेल त्यांनाही मदत करावं आणि त्यांची पगार लवकरात लवकर कसे पडेल याची व्यवस्थासुद्धा प्रशासनानं आणि तसेच साहेबांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
ठीक आहे, तुमच्या या मागणीला यश मिळो आणि या सर्वच जेवळीच नाही तर जेवळीच्या पूर्ण परिसरातील तालुक्यातील पूर्ण तालुक्यातील जे निराधार वंचित घटक आहेत त्यांच्या पगारीचा मार्ग मोकळा होत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपली प्रशासनाला एवढीच विनंती असेल की गेंड्याची कातडी पांघरलेल्या ह्या प्रशासनाला जर जागं करायचं असेल तर आपल्याला संवैधानिक मार्गानं उपोषण तरी करावंच लागणार आहे आणि ते सध्या चालू आहे. सर्वांच्या वतीने मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की तात्काळ यावरती मार्ग काढावं, अन्यथा होणाऱ्या परिणामास, होणाऱ्या आंदोलनास हे सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.